आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
मुस्ती गावचे सुपुत्र सुनील ब्रह्मानंद कळके यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी निवड झाल्यामुळे मुस्ती गावातील सर्व वर्गमित्रांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यापूर्वी त्यांनी गावात दोन वेळेस सरपंच म्हणून ते निवडून आले. त्यांनी सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका सरचिटणीस या पदावर ते कार्यरत होते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील निवडणूक निवडून त्यांनी सचिन दादांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापतीपदी निवडीमुळे सोलापूरमध्ये एक नवा ठसा कळके यांनी उमटवला आहे. यावेळी गोकुळ कारखान्याचे शेती अधिकारी यावेळी गोकुळ कारखान्याचे शेती अधिकारी सुभाष राठोड यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रस्तावनेमध्ये रमेश चव्हाण डेप्युटी सरपंच यांनी दयानंद झुरळे, शिवराज पाटील आदींनी त्यांच्याबद्दल भाषणे केली. उपस्थित कार्यक्रमाचे नियोजन बिराजदार हॉस्पिटलचे मालक योगीराज बिराजदार यांनी केले. यावेळी सर्वांनी उपस्थिती लावून त्यांचा सत्कार केला. हा सत्कार हॉटेल चित्रा सोलापूर या ठिकाणी करण्यात आला.
मूर्ती आपले वर्ग मित्र सुनीलजी ब्रह्मानंद कळके साहेब, राजकारण कसं असतं हे राजकारणातून समाजसेवेत पडल्यानंतरच कळतं की राजकारण कसं करावं. राजकारण केल्यानंतर सहजासहजी कुठलं यश मिळत नसतं. राजकारण करत करत ज्यावेळेस सुरुवातीला यश आलं, आई वडील सरपंच झाले, त्याच्यानंतर दोन तीन टर्म त्यांनी हार पत्करलं, पण त्या हार मधून सुद्धा त्यांनी जिद्द काही सोडलं नाही. तरी पण त्या जिद्दीतून देवानी काय काय ना कृपा केलं आणि निरपाण आपली शकून बाबाची कृपा त्यांच्यावरती, ती जिद्द न सोडल्यामुळं आज ती यश खेचून आलेलं आहे. त्यामुळं कुठलंही काम करत असताना यश अपयश येतातच, तरी मी खचून न जाता तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, राजकारणात असा, तुम्ही कुठल्याही तुमच्या वैयक्तिकच्या कार्य क्षेत्रात असा, पण खचून जाऊ नका. खचून गेल्यानं काय होतं माहितीये का, माणसाला एक लिंबा झाडाला कसं कीड लागते ना, तसं कीड लागल्यानंतर वा काय दिवसानं झाड वाळून जातं. त्यासाठी खचून न जाता त्याच्यातून मार्ग वाटचाल येतात. सुख दुःख हे जीवनामध्ये असतात, पण तुम्हाला सगळ्यांना मित्रांना सांगतो, कुठल्याही क्षेत्रात जावा पण खचून जाऊ नका. तुमचं जे ध्येय आहे, जे काय करायचे आहे ते तुम्ही जिद्दीनं करा. यश येईल, पराजित होईल, पण कालांतरानं दोन चार वर्षांनी पाहिलं तुम्हाला त्यातलं एक नंबर चांगलं सुख लागल, एक नंबर तुमचे काम वाटचाली चांगले होतील. म्हणून तुम्हाला आपल्या ह्या मित्राच्या कार्यक्रमामध्ये शहाण्णव सत्त्याण्णवच्या बॅचला ह्या सोलापूर मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती निवड झाल्याबद्दल आपण जो ही कार्यक्रम करालोय, ज्यावेळेस आम्ही कसं आहे, आम्ही राजकारणात असल्यामुळे आमचे अं, दोघांचे आमचे बोलणं चालूच असतं. काय असेल तर बी आम्ही एकमेकाला विचारतो, त्यातून मार्ग काढतो. पण ज्यावेळेस फॉर्म भरायचं होतं ना, त्यावेळेस सगळ्यात अगोदर मला सांगितले सावकारने तहसील ऑफिसवर की रमेश कुणाला सांगू नको, हे असं असं दादाच फोन आले मला. ठीक आहे सावकार, तुम्ही बिंदास भरा, तुम्हाला यश आहे याच्यात म्हणून. मग फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळेस अडी अडचणीतून सुद्धा त्यांनी निवडून आलं, निवडून आल्यानंतर ना मग ज्यावेळेस अजून परत दादांना मी पण शिफारस केलं बरं का. दादांना दोन वाजता मी फोन केला. दादा त्यावेळेस अक्कलकोटच्या सोमवारी काहीतरी लोक त्यांचं हे होतं अक्कलकोटला लोक अदालत असल्यासारखं. मग त्यावेळेस दादांना मी फोन केला, तसल्या कधी सुद्धा दादा उचललं. दादा काही काशी ना म्हणलं, सुनील सावकार हे आम्ही वर्ग मित्र आहे, त्यांनी खूप खूप काय काय तर सहन केलेलं आहे. दोन तीन वेळेस त्यांनी खचून गेल्या, त्याचं राजकारण संपण्यात आले सर. पण काय काय ना ह्याच्यातून त्यांना काय काय ना एक व्हाईस चेअरमन तुम्ही पद दिलं तर आम्हाला तुमचं आयुष्यभर ऋणी राहील म्हणलो मी त्यांना. मग ते हसला दादाने, हसला, ठीक आहे रमेश आपण प्रयत्न करू, ठीक आहे ठीक आहे म्हणलं. मग त्याच्यानंतर ती कळालंच आम्हाला, तरी बी ते बोलल्यासारखं केल्यासारखं दादानी पण खूप काय विश्वास ठेवलेला आहे. आपल्या गावातून वर्ग मित्रातून जे काही अडचणी असतील ती खरोखरच आपल्या सुनील सावकारच्या माध्यमातून आपण दादापर्यंत पोहोचूया. कोणाच्या शेताचे जलसंधारणाची कामं असू द्या, रस्त्याची कामं असू द्या, कुठलीही असू द्या, सावकारला भेटलं आणि ते काम सक्सेस शंभर टक्के होण्याचं आम्हाला खात्री आहे. त्यासाठी कुठलीही अडचण आपल्याला भासणार नाही. मार्केट कमिटीमध्ये आज सावकार आहेत, त्याच्या माध्यमातून पूर्ण तालुक्याचा विकास होईल. हे सगळं करत असताना सगळ्यांनी सावकारशी चर्चा करून आपले कामं करून घ्यावं. या कार्यक्रमावर मला बोलायला संधी दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.